डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या पदवी आणि पदव्युत्तर परीक्षांच्या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आलाय. 2 आणि 3 मे रोजी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा ही होणार आहे. त्यामुळे विद्यापीठाच्या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या आहेत. राज्यातील पहिली ते नववीच्या 1 कोटी 17 लाख विद्यार्थ्यांचा निकाल आज जाहीर होणार आहे. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेनं 27 फेब्रुवारीला सूचनापत्र जारी करून इयत्ता पहिली ते नववीच्या वर्गाच्या विद्यार्थ्यांचा निकाल 1 मे रोजी लावा असं नमूद केलं होतं. अमूलनं देखील दुधाच्या दरामध्ये वाढ केलेली आहे. अमूलच्या दुधाचे दर 2 रुपयांनी वाढलेत. यापूर्वी मंगळवारी मदर डेअरीनं दूध दरवाढीची घोषणा केली होती आणि त्यानंतर आता अमूलनं सुद्धा आपल्या दुधाचे दर 2 रुपयांनी वाढवलेत. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केले. कर्मचाऱ्यांचा पगार आणि पीएफची मागणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कंपनीकडून धमकी दिली जात असल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केला आहे. वक्फ कायद्याविरोधात All India Muslim Personal Law बोर्डाकडून बत्ती गुल आंदोलनाचं आवाहन करण्यात आलं होतं. त्यानुसार संभाजीनगर शहरामध्ये घरं, दुकानं आणि इतर परिसरातील दिवे बंद करून आंदोलनात सहभाग नोंदवण्यात आला. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ गोंदियाच्या गोरेगावमध्ये निषेध रॅली काढण्यात आली. यावेळी पाकिस्तानच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करत घोषणाबाजी करण्यात आली. तसंच हल्ल्यामध्ये मृत्यू पावलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
आणि 2 मिनिटाची श्रद्धांजली त्या शहीदांना अर्पित करून आपली भावना.
अकोल्यामध्ये मुस्लिम समाजानं लाईट बंद करून आंदोलन केलं. वक्फ बोर्ड विधेयकावरून शांततापूर्ण आंदोलनाची घोषणा मुस्लिम समाजानं केलेली होती. रात्री 15 मिनिटांसाठी त्यांनी घराचे, दुकानांचे, कारखान्याचे आणि कार्यालयाचे सर्व दिवे बंद करून आंदोलनात सहभाग नोंदवला. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 142 दिवस पूर्ण झालेत, मात्र तरी सुद्धा आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना काही सापडलेला नाहीये. कृष्णा आंधळेचा शोध पोलीस आणि सीआयडीचे पथकं घेत आहेत. बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केलंय. आंधळेची माहिती देणाऱ्याला बक्षीस मिळेल असंही पोलिसांनी जाहीर केलंय. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणामधील आरोपी अक्षय शिंदे एन्काउंटरमध्ये 5 पोलिसांविरोधात गुन्हा दाखल करण्यास क्राईम ब्रांच SIT अपयशी ठरल्यामुळे उच्च न्यायालयानं संताप व्यक्त केला. ही दुर्दैवी बाब आहे अशा शब्दांमध्ये न्यायालयानं नाराजी व्यक्त केली आहे. आम्हाला अवमानाची कारवाई करायला भाग पाडू नका असंही न्यायालयानं सुनावलंय. अकोल्यामधील पोलीस अधीक्षक कार्यालयाला तिरंगी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधत ही आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. केंद्र सरकारनं जातनिहाय जनगणनेची घोषणा केल्यानंतर येवल्यामध्ये भुजबळ समर्थकांनी जल्लोष साजरा केलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून एकमेकांना पेढे भरवत आनंद व्यक्त करण्यात आलाय.
पहलगाम हल्ल्यानंतरही पर्यटकांचा उत्साह पाहायला मिळतोय. उत्तराखंडमधील चारधाम यात्रेसाठी 22,67,000 भाविकांनी नोंदणी केली आहे. या नोंदणीमध्ये महाराष्ट्रातील भाविकांची संख्या जास्त आहे. सांगलीच्या शिराळामध्ये गोरक्षनाथ यात्रेनिमित्तानं कुस्ती स्पर्धा पार पडल्या. यावेळी 100हून अधिक कुस्त्यांचा थरार पाहायला मिळाला. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील यांनी बाजी मारली आहे. मुंबई महापालिकेमधील खड्डेमुक्तीसाठी 79 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. खड्डेमुक्त मुंबईसाठी महापालिका प्रशासनानं रस्त्यांच्या काँक्रिटीकरणावर सुमारे 14 कोटी रुपये खर्च करत असली तरी खड्डे काही पाठ सोडायला तयार नाहीये. यंदा मास्टिक तंत्रज्ञानानं हे खड्डे बुजवले जाणार आहे. बदलापूर रेल्वे स्थानकावर तात्पुरत्या स्वरूपामध्ये फलाट क्रमांक 1 वर तिकीट खिडकी तयार करण्यात आली आहे. मात्र प्रवाशांना भर उन्हामध्ये तिकडे तिकिटासाठी उभं राहावं लागतंय. त्यामुळे या ठिकाणी शेडची व्यवस्था करावी अशी मागणी केली जाते. चंद्रपूरच्या इरई नदीचं खोलीकरण अभियान सुरू करण्यात आलंय. खोलीकरण कामाचा जिल्हाधिकाऱ्यांनी आढावा घेतला. या कामासाठी जिल्हा प्रशासनानं वेगवेगळ्या समित्यांचे गठन केलेलं आहे. दरम्यान नदीच्या खोलीकरणातून काढलेला गाळ शेतकऱ्यांना मोफत दिला जाणार आहे. महापालिकेच्या सर्व दवाखान्यांमधील रुग्णांच्या नोंदी आता केस पेपरऐवजी थेट कम्प्युटरवर केल्या जाणार आहे. यासाठी रुग्णालय मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टीम ही डिजिटल प्रणाली वापरली जाणार आहे. 2 मे पासून ही प्रणाली महापालिकेच्या 177 दवाखान्यांमध्ये कार्यान्वित केली जाणार आहे. मनमाड शहरामध्ये सावित्रीबाई फुले भाजी मार्केट बांधण्यात आलेलं आहे. मात्र 25 वर्ष उलटून सुद्धा अद्याप ते पूर्ण झालेलं नाहीये. त्यामुळे भाजी विक्रेते रस्त्यावरच बसतायत. त्यामुळे लवकरात लवकर भाजी मार्केटचं काम पूर्ण करावं, अन्यथा आंदोलन करू असा इशारा आरपीआयनं दिलाय. बुलढाणामधील भेडवळचं भाकीत करण्यात आलेलं आहे. यंदा सर्वसाधारण पीक पाणी राहील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. पहिला महिना कमी अधिक पाऊस पडेल असाही अंदाज वर्तवण्यात आला आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये गेले 2 दिवस अवकाळी पाऊस झालेला आहे. पावसामुळे धान पिकासह पेरू, पपई अशा पिकांना फटका बसलाय. गारपिटीमुळे कापणीला आलेलं पीक जमीनदोस्त झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. येवल्यामधील पिंपळखुटे इथे शेतकऱ्यांच्या खिशातून 25,000ची चोरी झाली आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँकेमधून 2 लहान मुलांनी त्यांच्या खिशातून पैसे चोरी करून ते पसार झालेले आहेत. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीत चित्रित झालाय.
येवला तालुक्यामधील नगरसूलमध्ये एका घरामध्ये चोरी झाली आहे. चोरट्यांनी घराचा मागचा दरवाजा तोडला आणि सोन्याच्या दागिन्यांसह 1.25 लाखांची चोरी केली. या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल केला असून पोलीस तपास करतायत. कल्याण डोंबिवली परिसरामध्ये पोलिसांकडून ड्रग्ज तस्करी विरोधात धडक कारवाई सुरू आहे. गेल्या 3-4 महिन्यांपासून सातत्यानं ही कारवाई सुरू आहे. पोलिसांनी सापळा रचत ड्रग्ज तस्करी करणाऱ्या एका महिलेला अटक केली आहे. अमेरिकेमध्ये एका भारतीय उद्योजकानं आपली पत्नी आणि मुलाचा खून केला आणि त्यानंतर स्वतःचं जीवन संपवलंय. उद्योजकानं त्याच्या घरी पत्नी आणि मुलाला गोळ्या घातल्या आणि त्यानंतर स्वतः आत्महत्या केली. नवी मुंबईमधल्या तुर्भे पोलीस ठाण्याच्या वतीनं कोम्बिंग ऑपरेशन राबवलं गेलं. या कोम्बिंग ऑपरेशनसाठी स्वतः सहाय्यक पोलीस आयुक्त रस्त्यावर उतरले. ठाणे बेलापूर मार्गावरून जाणाऱ्या गाड्या विशेषतः दुचाकी स्वारांची कसून चौकशी करण्यात आली. यावेळी 20 अधिकारी आणि 120 अंमलदार कार्यरत होते. भारतामध्ये व्हेरिकोज व्हेन्सचे रुग्ण वाढत आहेत आणि यामध्ये रुग्णांना पाय दुखणं, जडपणा येणं, त्याचबरोबर पायाच्या शिरा फुगलेल्या दिसून येत आहेत. मुंबई महापालिकेच्या रुग्णालयामध्ये यासाठी अवघे 10,000 उपचार केले जात आहेत. नांदेडच्या हिमायतनगरमध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पाण्यासाठी महिलांनी नगरपंचायतीवर हंडा मोर्चा काढला. पाण्यासाठी नागरिकांना वणवण करावी लागते, मात्र नगरपंचायतीचं याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप केला जातोय. पिंपरी चिंचवड शहरामध्ये पाण्याच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढत आहेत. अनेक वसाहतींमध्ये कमी दाबानं पाणी येणं, त्याचबरोबर काही भागांमध्ये पाणी न पोहोचणं अशा तक्रारी दिवसेंदिवस वाढत गेलेल्या आहेत. गेल्या 2 महिन्यांमध्ये महापालिकेच्या 8 क्षेत्रीय कार्यालयांमध्ये पाण्यासंदर्भात 1810 तक्रारी दाखल झाल्या आहेत.